Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
खामगाव पंढरपूर रोडवर माजलगाव आष्टी परतूर रस्त्याचे काम अपूर्ण असताना टोल वसुली सुरू. परतूर तालुक्यातील लोणी शिवारातील टोलवर प्रवाशांची लुटमार. खामगाव पंढरपूर रोडवर आष्टी माजलगाव तालुक्यातील रस्त्याचे काम अपूर्ण असताना टोल वसुली जोरात सुरू असून प्रवाशांना याचा सामना करावा लागत आहे. या रोडवर अनेक ठिकाणी रस्त्यांना भेगा पडलेल्या आहेत, तर काही ठिकाणी रस्त्याचे काम पाच दहा किलोमीटर अपूर्ण असतानाही टोल वसुली कशी केली जाते. या रस्त्यावर सर्व पुलाचे काम अपूर्ण असताना तसेच रोडच्या कडेला काटेरी बाभळी रोडवर पसरले असताना येणाऱ्या जाणाऱ्यांना याचा नाहक त्रास होत आहे. सदरील काटेरी बाभळीमुळे अपघातही होऊ शकतात, याची दक्षता वसुली करणाऱ्यांनी करायला पाहिजे, परंतु असे न करता सदरील रस्त्याच्या कडेने काठारी बाभळी दोन्ही साईडने रोडवर आल्याने याकडे मात्र दुर्लक्ष आहे. तरी टोल वसुली कशी केली जाते अशी विचारणा आमच्या प्रतिनिधीने टोल नाक्यावरील मॅनेजरशी चर्चा केली असता त्यांनी शासनाच्या आदेशाने टोल सुरू झाल्याचे सांगण्यात आले. तर तुम्हाला तक्रार करायची असल्यास आमच्या संभाजीनगर येथील कार्यालयाशी तक्रार करावी असेही बोलताना मॅनेजर यांनी स्पष्ट केले. अशा मगरुरी अधिकारी यांना वेळीच धडा शिकवला पाहिजे अशी मागणी या रोडवरील प्रवाशांना प्रवाशांकडून होत आहे. तसेच या रोडवर प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी आपल्या व्यथा मांडल्या. टोलवरील मॅनेजरशी या रस्त्याचे काम अपूर्ण असताना टोल वसुली करण्याचे अधिकार आपल्याकडे आहेत का विचारले असता मॅनेजरने उत्तर देऊन काढता पाय घेत आमच्या संभाजीनगर कार्यालयात येऊन चौकशी करा असे मत व्यक्त केले.
कंप्लेंट काय म्हणून करायची? टोल तुमचे रस्ते तेच चांगले नाहीत, पुलं नाहीत आणि तुम्ही टोल कशामुळे वसूल करताय?
तिकडे स आमचे मॅनेजर आहेत, त्यांना बोलावलं.
कुठे आहेत मॅनेजर?
ते काय तिकडं?
बोलवा ना इकडं मग.
रस्त्याचे पुलाचे काम आणखी
हा सर, बॅलन्स नाही का? बॅलन्स नाही.
बॅलन्स नाही. आणि टोलचं सर काम अं, कसं काय चालू आहे हे तर?
ऐंशी टक्के काम झालं ना सर.
हां, ऐंशी टक्के नाही सर, ऐंशी टक्के कुठे आहेत? पुलं जशाला तसेच, कामच नाहीत आणि पूर्ण.
गव्हर्नमेंट चालू केलं ना टोल.
हां, गव्हर्नमेंटनं चालू केला, पण गव्हर्नमेंटचा रोल आहे का असं की कामच चालू?
गव्हर्नमेंटने सर्व व्हेरीफाय करून चालू केलं ना. रूल आहे म्हणून चालू केलं आहे ना.
असं नाही की बाबा तुमचं सगळं काम पूर्ण झालं तर टोल चालू करता येतो ना.
हो ना, मग असं कसं चालू केलं गव्हर्नमेंट?
मग गव्हर्नमेंटनं कसं काय केला?
सांगा, तुम्हीच सांगा. हां,
कसं करता येत नाही ना?
सत्तर ते ऐंशी टक्के काम पूर्ण झाल्यानंतर जी आर निघतो, ते जी आर
करता येतो का? हो, पण
करता येत नाही, पण ते
काम करावा लागतो.
सत्तर टक्के.
गव्हर्नमेंटने चालू केलंय ना.
त्यानुसार तुम्हाला रेट पण कमी ठेवले, रेट पण कमी आहे बघा.
हां, किती?
तुम्हाला रेट किती आहे? पंचेचाळीस रुपये.
पंचेचाळीस असू द्या आम्हाला. मी काय म्हणतो, तुम्ही पन्नास घ्या, पण टोलचं काम आम्हाला व्यवस्थित पाहिजे ना.
हां,
रोडला तुम्हाला आता मगा गाडी आदळली आमची आमची गाडी त्या ह्याच्यापाशी सादोळ्याच्या पुढं आदळली.
फक्त फक्त ब्रिज, ऐका ना, फक्त ब्रिजवर फक्त ब्रिजवरच काम चालू आहे, तेच काम पेंडिंग आहे.
नाही नाही, प्रत्येक जागेवर तुमच्या इकडं कामच नाही ना ते.
हो ना, मग तेच काम पेंडिंग आहे ना. आणि हेच, हां, हो ना, मग मग ते प्रोसेसमध्ये आहे ना, प्रोसेसमध्ये आहे ना.
पेंडिंग लय मोठं ना, चार पाच किलोमीटर काम पेंडिंग आहे. मग टोल कसं काय चालू होतोय?
गव्हर्नमेंटने टोल चालू केला आहे, त्याच्यात अजित पवार साहेबांची सही आहे, मुख्यमंत्र्यांची सही आहे.
हां.
असं डायरेक्ट अनलिगली काम चालू होत नाही, टोल चालू होत नाही. कुठं बघितलं का तुम्ही?
हं.
काय म्हणता टोल नॅशनल हायवे टोल आहे, तो अनलिगल चालू आहे असं का तुम्ही बघितलं का कधी?
टोल मी आता धारूरच्या टोलवर गेलो, तिथलं तर काम कंप्लीट असताना सुद्धा टोल बंद आहे तिथला.
कंप्लीट इनकम्प्लीट असताना म्हणजे सत्तर ते ऐंशी टक्के काम चालू झालं असेल.
इनकम्प्लीट. तिथलं तुमच्यापेक्षा काम कंप्लीट आहे धारूरचं, तरी तिथला टोल बंद आहे.
असं थोडे नाही ना, असं असं नाही होत ना.
हो, तर ते सर्व काही एन एच I ठरवते ना, आम्ही ठरवत नाही.
हां
एन एच आयने ठरवलेलं आहे की हा टोल सुरू करायचा आणि एन एन एच आयनेच एक वर्क ऑर्डर काढलेलं आहे चालू करायचा.
हां.
चालू करण्याचा अधिकार पूर्णपणे हा गव्हर्नमेंटला असतो, शासनाला, आणि शासनानेच चालू केलेला आहे.
पण काम पूर्ण. हां
आणि शासनाकडला जर तुम्हाला वाटतं की रोडचं काम कंप्लीट नाही, काम अनकम्प्लिटेड आहे तरी टोल घ्यायला लागलेत, तर त्याची तुम्ही रिसर कंप्लेंट औरंगाबादला, मराठवाड्याचं ऑफिस आहे मराठवाड्याला औरंगाबादला पी डी ऑफिस, तिथे जाऊन तुम्ही त्याला तिथे कंप्लेंट टाकू शकता.
हां. बरं,
त्याच्यानंतर ते तुम्हाला रितसर त्याचे उत्तर भेटतील आणि काय असेल ते तुम्हाला तुम्हाला सांगतील ते.
ठीक आहे सर. ठीक आहे.
Maharashtra today news bureau reporter Vasant Sonawane, Partur.